बातमी अमित शाह यांच्या शक्ती प्रदर्शनाची. 3 दिवसांच्या मुंबईच्या दौऱ्यासाठी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांचं मुंबईत आगमन झालंय. शाह यांचं मुंबईच्या विमानतळावर जोरदार स्वागत करण्यात आलं. स्वतः मुख्यमंत्री देखील यावेळी शाह यांच्या स्वागतासाठी हजर होते. भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी जय्यत तयारी केली आहे. या दौऱ्यात सगळ्यांच्या नजरा अमित शाह आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या बैठकीवर असणार आहे. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शाह आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा होणार आहे. गेल्या दोन्ही राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या वेळी शिवसेनेनं एनडीएत असून देखील यूपीएच्या उमेदवाराला मतं दिली होती. त्यामुळे अमित शाह हे स्वतः उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन एनडीएला पाठिंबा देण्यासाठी आवाहन करणार असल्याचं कळतंय. दरम्यान अमित शाह यांचा आजचा दिवसभराचा दिनक्रम नेमका काय आहे त्यावर आपण नजर टाकतोय. विमानतळावरून ते दादर चैत्यभूमीला रवाना होणार आहेत. त्यानंतर सह्याद्री अतिथीगृहात ते जातील, तिथं बैठकांचं सत्र सुरू होईल. भाजप प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांसोबत ते सह्याद्री अतिथीगृहात चर्चा करणार आहेत.